नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त तांदळाची चकली बनवणार आहे. तर बघा, इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे 500 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला 3 दिवस तांदूळ भिजत ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी याला पाणी आपल्याला काढून घ्यायचे. छान अशी मस्त कुरकुरीत चकली तयार होते, जसे पोंगे लागतात त्याचप्रमाणे चकली सुद्धा छान लागते. लहान मुलांना आपण रोज सकाळ संध्याकाळ 5 रुपये 10 रुपये देतो आणि दुकानावरून आपण काही ना काही वस्तू आणतो खाण्यासाठी. तर आपण घरच्या घरी जर अशी चकली बनवली तर मुलं सुद्धा दुकानावर जाणार नाही. तर तशीच आपल्याला आता मस्त कुरकुरीत चकली बनवायची आहे. तर इथं मी आता 500 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत मस्त. आणि तांदूळ छान असा निवडून घेतलेला आहे मी. तर 2 पाण्याने मी धुवून घेते. बघा, मी असं 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मस्त. आता तिसऱ्या पाण्यात मी असं 3 दिवस आता भिजत ठेवणार आहे. आणि 3 दिवस मी रोज सकाळ आणि संध्याकाळी त्याचं पाणी काढून घेणार आहे. पाणी काढल्यामुळे चकली छान लागते खायला. आणि जर तुम्ही त्याच पाण्यात ठेवलं 3 दिवस तर ते चकली थोडे आंबट लागते नॉर्मल. तर मी आता सकाळ आणि संध्याकाळ असं रेग्युलर पाणी बदलवणार आहे. आता आपण तिसऱ्या दिवशीच बघू. तर बघा, इकडे आता 3 दिवस मी तांदूळ पाण्यात भिजत ठेवला होता, बघू शकता तुम्ही, छान असं तांदूळ पण मस्त भिजलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ पाण्यातून काढून घ्यायचा आहे. आज पूर्ण 3 दिवस झालेले आहेत. आता परत मी याच्यात पाणी ॲड करते. आता आपल्याला हा तांदूळ काढून घ्यायचा आहे. इकडे बघा, मी चाळणी घेतलेली आहे. आता ह्या चाळणीत पूर्ण तांदूळ काढून घ्यायचा आहे. थोडंसं आता पाणी निथळून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला मिक्सरमध्ये असा बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता मी परत थोडंसं वरून पाणी टाकून घेते. जो आंबूसपणा असतो तांदूळाला तो वास येत नाही मग.
तर बघा पाणी छान असं निथरून गेलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. कोणी कोणी हे तांदूळ सुकवून घेतं सावलीमध्ये आणि त्याचं पीठ तयार करून मग चकली तयार करतात. तशी पण प्रोसिजर केली तरी चालतं, पण मी आता ओल्याच तांदळाची चकली बनवणार आहे. तर आता आपल्याला हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर बघा मी अशा प्रकारे मस्त बारीक करून घेतलेले आहे. आता पूर्ण तांदूळ अशाच प्रकारे मी आता बारीक करून घेणार आहे. जसं आपण खीरसाठी तांदूळ तयार करतो त्याच प्रकारे तांदूळ पण आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर मी आता पूर्ण तांदूळ असेच बारीक करून घेते. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण तांदूळ बारीक करून घेतलेला आहे मस्त. आणि मी जास्त पाण्याचा सुद्धा वापर केलेला नाही, थोडं नॉर्मलच पाणी टाकलेलं आहे. आता हे साईडला ठेवायचं आहे. आणि आता इथं बघा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा इथे मी आता मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिडियम आहेत, जास्त तिखट नाही आहेत. तर आता आपल्याला या मिरच्या सुद्धा बारीक करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला हे देठ काढून घ्यायचे. आता मिरचीचा सुद्धा ठेचा करून घ्यायचा आहे मस्त. थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी मस्त बारीक करून घेतलेले आहे. आता हे मिश्रण काढून घ्यायचे वाटीमध्ये. इकडे मी आता मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे. आता हे साईडला ठेवायचे आणि आता इथे मी मोठा साईजचा टमाटा घेतलेला आहे. आता टमाटा सुद्धा मी बारीक करून घेणार आहे. तर आता आपल्याला हा टमाटा सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पेस्ट करून घ्यायची मस्त.
छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर बघा इकडे मी तांदळाचं असं पीठ करून घेतलेलं आहे. तर बघा पूर्ण असं घट्ट केलेलं आहे मी, तर जास्त पातळही नाही केलेलं. तर मी इथं एक वाटी तांदूळ घेतलेला होता आणि आता ह्याच वाटीने आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता कोणी कोणी तांदूळ सुकवून त्याचं पीठ तयार करून घेतं, मग पिठाचं पण प्रमाण राहतं. तर मी अगोदर तुम्हाला आता मी जो तांदूळ दळून घेतला मिक्सरमध्ये, तर आता मी याचं प्रमाण सांगतो मला. तर इथं एक वाटी मी तांदूळ घेतलेला होता. तर आता इथं मी हे पीठ आपलं 1.5 वाटी प्रमाणे आलेलं आहे. आता आपण 3 वाटी पाणी ठेवायचं आहे, कारण आपल्याला एक्स्ट्रा पाणी ठेवायचं आहे. तर बघा मी इकडे 3 वाटी पाणी ठेवलेलं आहे आणि हे जे पीठ आपण तयार केलेलं आहे तर हे 1.5 वाटी पीठ आलेलं आहे. तर आपल्याला 3 वाटी पाणी ठेवायचं आहे. तुम्ही थोडं एक्स्ट्रा ठेवलं तरी चालेल. आता पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर आपल्याला त्यात मसाला ॲड करायचा आहे. तर इथं बघा मी मसाला घेतलेला आहे. तर इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि त्याचा बघा असा ठेचा करून घेतलेला आहे. इकडे एक टमाटा घेतला होता, त्याचीसुद्धा मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इकडे तीळ घेतलेली मी, तर ह्या चम्मचचं माप आहे ते, तर 1.5 चम्मच तीळ घेतलेली होती, 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे. असं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर बघा पाणी छान असं गरम झालेलं आहे मस्त. आता मी आता त्याच्यातलं अर्धं पाणी काढून घेते. तर मी निम्मी पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला लागलं तर आपण वरून पाणी टाकू शकतो. तर आता आपण जो मसाला घेतला होता तो टाकायचा आहे. आता इथं मी 1.5 चम्मच तीळ घेतलेले, 1 चम्मच जिरं घेतलेले आणि अर्धा चम्मच मीठ घेतलेले आहे आणि 4 ते 5 मी हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या मिरच्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, म्हणजे बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि इथे एक अख्खा टमाटा घेतला होता, त्याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता याला सुद्धा छान अशी उकळी येऊ द्यायची मस्त. तर बघा छान अशी उकळी आलेली पाण्याला मस्त. आणि आता आपल्याला जे तांदूळचं आपण पीठ तयार केले ते छान असं घेरून घ्यायचे, असं पटकन घेरायचे म्हणजे गोठी नको व्हायला.
तर बघू शकता तुम्ही, छान असं घेरला गेलेलं आहे, म्हणजे गठरी बिलकुल नाही आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला अजून परत पाणी टाकायचं आहे वरून. पूर्ण कढई मी धुवून घेते व्यवस्थित. आता अजून परत पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढं पातळ ठेवायचं तसं पाणी टाकायचं आहे थोडं थोडं. तर बघा, असं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडंसं अजून परत पाणी टाकते मी. जेवढं पाणी काढलेलं होतं बघा तेवढं पूर्ण लागलेलं आहे पाणी. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तसं पाणी ॲड करायचं आहे. आता हे पीठ थोडं घट्ट झालं आहे म्हणून मी परत अजून पाणी ॲड केलेलं आहे. खूप छान अशी कुरकुरीत येते ही चकली. तर बघा, छान असं मिक्स झालेले मस्त. आता त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं शिजवून घेते मस्त. नॉर्मल जाळा लावायचं आहे, जास्त जाळा लावायचा नाही. तर बघा, मी 10 ते 15 मिनटं तांदळाचं पीठ छान असं शिजवून घेतलेलं आहे मस्त. आता बघू आपण, एकच नंबर पीठ तयार झालेलं आहे मस्त आणि कलरही खूप छान आलेला आहे. बघू शकता तुम्ही. कलरही बघा किती छान आलेला आहे मस्त. आता आपण चकली आता पाडून घेऊ, कारण आपलं पीठ आता रेडी झालेलं आहे चकलीसाठी.
तर बघा, इथे मी आता कागद आथरून घेतलेला आहे. आपल्याला या कागदावरती आता चकली तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी एक पन्नी घेतलेली आहे, कॅरी बॅग घेतलेली आहे आणि या कॅरी बॅगच्या सहाय्याने मी आता चकली तयार करून घेणार आहे. आपण बिना सूर्याची चकली कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, मी आता हिला बारीक असं होल पाडून घेतलेलं आहे नॉर्मल आणि त्याच्यात आपल्याला पीठ टाकायचं आहे. आणि आता आपण चकली तयार करून घेऊ. खूप गरम आहे. बघू शकता तुम्ही किती छान चकली तयार होते मस्त. आता मी अशाच प्रकारे पूर्ण चकली तयार करून घेते. एकच नंबर आणि एकदम मऊ पीठ तयार झालेले मस्त आणि खूप छान अशी चकली तयार होते. तर बघू शकता तुम्ही, खूप छान चकली तयार झालेली आहे मस्त तांदळाची चकली. तर आता आपल्याला 2 दिवस लागतील या चकली सुकवायला. आता आपण 2 दिवसानंतरच बघू. तर बघा, छान अशा चकल्या सुकलेल्या आहेत मस्त. बघू शकता तुम्ही, खूप छान चकल्या तयार झालेल्या आहेत. तर हे चकल्या सुकवायला 2 दिवस लागले. 2 दिवस भरपूर उन्हात मी सुकवलेले आहेत, ते मस्त कडक झालं. आता आपण तळून बघू. तर मी इकडे अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं चुलीवर. आता आपण एक एक करून तळून बघू. आता पहिले चेक करू आपण तेल गरम आहे का बरं. तर बघा, एकच नंबर फुललेली मस्त. तर आता आपण चकली तळून घेऊ. वा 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 वा, छान झालेले आहेत मस्त. एकच नंबर झालेले आहेत मस्त.
तर बघू शकता तुम्ही किती छान चकली तयार झालेली आहे मस्त. आणि कलरही बघा तुम्ही, एकच नंबर चकली तयार झालेली आहे आपली. तर बघा अशा प्रकारे छान, आणि कलर थोडा वेगळा आला याचं कारण असं आहे की आपण टमाटा याच्यात मिक्स केलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे बघा. आणि किती पोकळ आलेली आहे. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.